अमेरिकेचा शेतीमाल भारत आयात करणार या चर्चेनं देशभर खळबळ उडाली आहे. आणि सर्वात मोठा प्रश्न, अमेरिकेचं सोयाबीन भारतात येणार का? कारण जर अमेरिकन सोयाबीन भारतात आलं तर देशातील उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका बसू शकतो. या चर्चेला सुरुवात झाली ती डोनाल्ड ट्रम्प यांच्या वक्तव्यानं. त्यांनी सांगितलं की भारत व्यापार करारात अमेरिकन वस्तूंवरील आयात शुल्क 0% करायला तयार आहे. त्यावर अमेरिकेच्या कृषीमंत्र्यांनीही भारतानं शेतीमालासाठी दारे उघडली आहेत असं सांगितलं. पण लगेचच भारताचे वाणिज्यमंत्री पियुष गोयल यांनी स्पष्ट केलं की भारतानं शेती क्षेत्र खुलं केलेलं नाही, व्यापार करार अजून अंतिम नाही आणि शेतकऱ्यांचा हितसंबंध सुरक्षितच राहणार आहे. आता मुख्य मुद्दा, अमेरिकन सोयाबीन आयात होणार का? तर अभ्यासक आणि उपलब्ध माहितीनुसार GM soybean भारतात येणं जवळजवळ अशक्य आहे, कारण भारतानं आजवर GM पिकांना एकही परवानगी दिलेली नाही. यंदा देशातील सोयाबीन उत्पादन कमी, मागणी जास्त, तेलाचे दर मजबूत आणि सोयाबीनची निर्यात सुरू असल्यामुळे सोयाबीनचे भाव सध्या स्थिर आणि मजबूत आहेत. आफ्रिकेतून येणारी 5 ते 6 लाख टन नॉन GM आयात ही नेहमीचीच आहे, त्यामुळे त्याचा बाजारावर फारसा परिणाम होणार नाही. म्हणून अफवा काहीही असू देत, भारतात सोयाबीनचे बाजारभाव स्थिर आहेत आणि पुढील काही आठवड्यात 6000 रुपयांची दिशा कायम राहू शकते. शेतकऱ्यांनी बाजार पाहून नियोजनबद्ध विक्री करणंच योग्य असा अभ्यासकांचा सल्ला आहे.